मित्रांनो, मी Tanmay आजच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता इथं आपला गहू पेरलेला आहे. कोणचा गहू पेरला, काय पेरला, किती किलो पेरला, काय व्हेरायटी कोणची, सर्व तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मा माहिती नाही. आपण इथं तीस किलो आपण गहू पेरलेला आहे. हा जो प्लॉट दिसून आला आहे इथं प पहिले आपण भेंडी आणि वांगी होती. भेंडी आणि वांगी काढून याच्यात आपण गव्हाचं नियोजन केलेलं आहे. पहिले आपण चना घेणार होतो, कारण चना घ्यायचा विचार ठरला. कोणचा काबुली चना आपण पेरणार होतो. दरवर्षी घेतोच आपण, यावर्षीसुद्धा घेणार होतो. काबुली चण्याकरिता वावर तयार करायला लेट झालं होतं. तिकडला जो चना आपला साधा चना जो येतो, दप्तरी एकवीस झाला, चिराग झाला, अजून जे कोणचे येतात ते चणे आपले पे पेरण्याला एक जागा तयार झाली होती म्हणून आपण तो पेरून घेतला. इकडे लेट होतो म्हणून आपण इथं गव्हाचं नियोजन केलेलं आहे. हा पूर्ण प्लॉट जो दिसून आलेला आहे, आपण काल फेकलेला, आज टप्पे लावलेले आहे. कारण की आपलं चण्याचं ओलणं चालू होतं म्हणून आपण आजपासून टप्पे लावले आहे. आपला हा प्लॉट दोन टप्पे ओलणं होते. कोणचा किती तीस किलो आपण पेरला. पहिले तर आपण भेंडी आणि वांगी काढून घेतली आणि फंटन मारलेला आहे. फंटन मारून ते फणं जे राहतात वांगीचे आणि भेंडीचे ते आपण उचलून जमा करून ढीग लावून पहिले तर जाळून घेतले. त्यानंतर त्यानंतर परत आपण फंटन मारले. ते वेचवास केल्यानंतर परत आडवं फंटन आपण उभं मारल्यावर आडवं मारतो. आडवं मारल्यानंतर आपण त्यात रोटर मारलेलं एक वेळा. रोटर मारून पाहिलं, पण एक वेळा रोटर मारून पाहिलं, पण ते काही बरोबर बारीक झालं म्हणून त्याच्यावर आपण हलके हलके टप्पे लावले एक एक तासाचे. आणि दोन दिवसानंतर परत आपण रोटर मारलं, कारण की कसं होईल, गहू जरा वर गहू पेरण्याकरिता जागा तयार झाली पाहिजे, भुसभुशीत झाली पाहिजे जमीन. त्याच्यावर आपण टप्पे लावून मग आपण परत रोटर मारले. ते आपण दोन वेळा रोटर मारले, उभं आडवं. आपण जर पहिले आडवं मारलं तर आपण उभं रोट आडवं मारलं तर परत उभं मारतो. मग त्यानंतर आपण बेड मेकर आपले असे बेड मेकर साईड आपण असे बेड पाहून घेतलेले आहे, हे पाहू शकता. बेडसोबत आपण पावड्याने आपण सुद्धा आळे वगैरे तयार करून घेतलेले आहे, म्हणजे जेणेकरून काही गहू मोठ गहू मोठा होईपर्यंत आपल्याला टप्पे द्यायला लागणार आहे. गहू वर येईपर्यंत, वर आल्यानंतर बऱ्यापैकी वर आल्यानंतर आपण पटपाणी लावतो. पटपाणी लावण्याकरिता जसं कांद्याला वगैरे आपण आळे करतो तशासारखे आपण आळे करून घेतलेले, लंबे लंबे साळे दांडं फाळून घेतलेले. पहा, ह्या दांडाला आपण आता पाणी देऊया, ह्या पटाला पाणी देऊ, तिकडून तो पट आणि हा पट ओढल्या जाईल. अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं पूर्ण. जो कमीत कमी आपण चार चार तासाचे किंवा पाच पाच तासाचे आपण टप्पे देऊ याच्यात ह्या पूर्ण गव्हाच्या प्लॉटमध्ये. आणि गहू पण आपण यावर्षी ऑर्गॅनिक घेणार आहोत.
गहू कोणता पेरला तेही सांगतो. बन्सी गहू पेरलेला आहे. एक आपण तीस किलोची बॅग बनवली आहे. कधी आपण पेरत नाही, प प्रयोग करून आपण तीस किलो पेरून पाहिलेला आहे. दाटदूट आपण फेकला आहे. पहिले आपण थोडा पतला फेकला, एक वेळा गहू पुरला म्हणजे ह्या प्लॉटला उरला, उरल्यावर आपण डबल फेकलेला आहे. याच्यात आपण टप्पे लावलेले आहे, सध्या टप्पे चालू आहे. अशा प्रकारे आपले टप्पे प्रत्येक पाईपावर लावले आपण. क कधी कधी काय करतो आपण, दोन पाईपं सोडून लावतो. एका पाईपावर लावलं, दोन पाईप सोडले की परत लावतो. म्हणजे आपण चाळीस चाळीस फुटावरही लावतो. पण प्रत्येक वीस वीस फुटावर टप्पे लावलेले आपण. गच्च ओलं झालं पाहिजे, कारण की आपलं चना आहे, तूर आहे, आपला भाजीपालासुद्धा आहे, ते ओलं राहते म्हणून आपण गच्च ओलं करून आलेलं आहे. तिकडं जरी आपलं ओलं चालू असलं तोपर्यंत आपल्याला इकडे पाणी द्यायची गरज पडली नाही पाहिजे, अशा हिशोबाने आपण ओलून आलेलं आहे. आता पाहू शकता हा जो प्लॉट दिसून आहे याच्यात शेवगा आहे, परत फणस आहे, परत लिंबू आहे. आपण याच्यात आता वेलवर्गीय पिकं घेणार, म्हणजे कोणची वेलवर्गीय, जसं चव चवळी झालं, कारली झालं, दोडकी झालं, दुधी झालं, जे कोणचे वेलवर्गीय पिकं आहेत ते आपण ह्या प्लॉटमध्ये घेणार आता. आता हे वेचवाच करू याच्यातला तण आपण याच्यात तणनाशक मारून प्लॉट तयार करून ठेवलेला आहे. आणि पंधरा ते वीस दिवस चांगला आपण थप्पू दिलेला आहे. आणि याच्यात लागवड करायला आपण याच्यात बुरशीनाशकाची फवारणी, म्हणजे कोणची बुरशी असेल, बुरशीचं प्रमाण कमी होऊन जाईल, नाहीच्या वरच राहील बुरशी, ते फवारणी केल्यामुळे याच्यात पिकाची लागवड करू. जे कोणतं पीक घेऊ ते त्याचा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात दिवसात कळेलच काय पीक लावणार आहे काय नाही. हे जे आहे आपला मका आहे, आपण चारा टाकलेला आहे गाईकरिता. आपण गाई घेतलेली आहे गावरानी, गावरानी आणि दोन गीर आहे, दोन गावरानी दोन गीर. त्याकरिता आपण इकडे मका फेकलेला आहे. हे जे दिसून आलं ट्रॅक्टरच्या समोर आपली ज्वारी आहे. हे सुद्धा ज्वारी तीन वेळा पीक घेता येते, म्हणजे एक वेळा कापणी केल्यावर तीन वेळा ज्वारी घेता येते. अशा हिशोबाने त्याचं नियोजन केलेलं आहे चाऱ्याचं सुद्धा, कारण की आपल्याकडे बारा बाराही महिने हिरवा चारा राहिला पाहिजे गाईला. अशा प्रकारे पूर्ण आपला प्लॉट आहे हा गव्हाचा. आपल्या शेवग्यासुद्धा झाड, यावर्षी शेवग्याचे झा झाड म्हणा तसं बनलं नाही आहे, कारण की पावसामुळे बरंच नुकसान झालं आहे यावर्षी शेवग्याचंसुद्धा. जरा मागच्या वर्षी कमीत कमी प्रत्येक तोडा आपला सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी किलोचा निघे.
प्रत्येक तोडा एक दिवसा जरी आपण तोडला तरी सत्तर ऐंशी किलो सत्तर ऐंशी किलो निघेल. यावर्षी आपला कमी तोडा निघेल. मागच्या पंचवीस आपले तोडे झाले होते शेवग्याचे. यावर्षी आपल्याला पंधरा वीस तोडे होईल, जास्तीत जास्त पंधरा तोडे धरू. काऊन की आपला तो जो माल महिनाभर आपल्याला शेवगा चालला होता, त्याची आपला महिनाभर नाही पंधरा दिवस तरी चालेल. हे पाहू शकता पूर्ण आपला प्लॉट आहे. आपली तूर आहे लावलेली आपण, ती तुरीचं तुम्हाला माहिती दिलाच कशी कोणची तूर आहे काय ते दिली याच्या आधी, पाहू शकता. आणि हे जे आपलं शेड दिसून याच्यातसुद्धा आपलं पीक आहे. याच्यात आपण वाल पावटा लावलेला आहे, म्हणजे आपण चवळी लावली, चवळीसोबत काही पावट्याचे झाडंसुद्धा लावले, तर पावट्याचं उत्पन्न देऊन राहिलेलं आहे, म्हणजे पावटा आता चालू झालं आहे. चवळी संपल्यावर पावट्याचं उत्पन्न चालू झालेलं आहे. आपण दोन चार दिवसात आपण याची तोडणीसुद्धा करू पावट्याची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कृ कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कम कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला इतर पिकाबद्दल म्हणा, कोणते ऑर्गॅनिक पीक जे काही घेतो मी, ऑर्गॅनिक म्हणा रासायनिक म्हणा, त्याच्याबद्दल माहिती मिळ मिळेल. ही गोष्ट आपलं ट्रॅक्टरसुद्धा आहे सध्या तिथं उभं आहे. आपण इकडचं तयार केल्यानंतर कसं आपल्याला इकडे जे पपई वगैरे दिसून हे सुद्धा आपल्याला प्लॉट तयार करणं आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ येईलच काही दिवसात, कोणचं पीक लावणार आहे, काय लावणार आहे. आता आपण पपई झालं, फणस झालं, यांना आळेसुद्धा करणार आहोत. ते उन्हाळ्याचं नियोजन चालू करणार आहोत आपण, त्याचा व्हिडिओ येईलच. व्हिडिओ आवडला असेल कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.